नमस्कार, मी सिद्धेश यादव, Rang Chaitanya आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजची गोष्ट अशी आहे की आता आपण चाललो आहोत राजापूरमध्ये, म्हणजेच राजापूरमधील प्रसिद्ध असणारं गंगा तीर्थक्षेत्र आहे. तर त्या तीर्थक्षेत्राला आज आपल्याला भेट द्यायची आहे. तर मित्रांनो, राजापूरची गंगा अवतरले तर त्या गंगेच्या पाण्यामध्ये आपण स्नान करू, त्यासोबत तेथील वातावरणाचा आनंद घेऊ आणि या व्यतिरिक्त आपल्याला तिथे जाऊन एखादं पेंटिंगसुद्धा करायचं आहे. म्हणजेच तेथील एखादा स्पॉट निवडून आपण पेंटिंग करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे म्हणजेच कॅनव्हास, कलर वगैरे, तर ते सुद्धा आपण सोबत घेतो आहोत. तर आजच्या ह्या प्रवासामध्ये आपल्यासोबत आपले दोन मित्र असणार आहेत. त्यामध्ये एक मित्र आहे पन्हाळे गावामधील, म्हणजेच आपल्या शेजारचं गाव आहे, आणि दुसरा जो मित्र आहे तर तो आहे राजापूरमधील. सो आपण त्यांची भेट घेऊ. तर त्याआधी आता आपण लगेचच राजापूरच्या दिशेने जायला निघूयात. एक पाऊण तासाच्या प्रवासानंतर आपण राजापूर येथे आलो आहोत आणि आता आपल्यासोबत आहेत आपल्या कॉलेज टाईमचे आपले क्लासमेट. हा आहे गौरव आणि पाठी आहे अभिजित.
हाय.
सो यांच्यासोबत आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. अभि इथला रहिवासी आहे, तर त्यालाच विचारूयात की आपला आता या पुढचा प्रवास कसा असणार आहे.
आता आपण इथे आहोत वरची पेठ मारुती मंदिर जवळ आणि आपल्याला या ब्रिजवरून जायचं आहे. हा ब्रिज ब्रिटिशकालीन ब्रिज आहे, म्हणजे ब्रिटिश जेव्हा होते त्यांनी जे बांधकाम केलेलं आहे ते ह्या ब्रिजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर आता आपण या ब्रिजवरून उन्हाळे गरम पाण्याचा झरा इथे जाणार आहोत, तिथून मग पुढे गंगेला निघणार आहोत.
ओके. एवढं पाणी असतं इथं ह्या नदीचं?
हां.
ही नदी कोणती आहे?
अर्जुना.
अर्जुना नदी.
एवढं पाणी असतंय?
हां.
हे मंदिर पाण्यात असतं?
मंदिर अर्ध पाणी असतं, पूर्ण नाही.
कठीण आहे.
तर हे इथं मारुती मंदिर आहे.
हां,
चला जाऊया.
बोललो ना, चला.
मग बोललाच बाकी भारी. हा,
काय माहिती मला नाही.
हा, पुण्यात ना आलं.
पुण्यातलं इथं.
तर आपण आता उन्हाळे गावातील गरम पाण्याचा झरा येथे आंघोळ करून तर बाहेर पडलो आहे आणि आबीने आपल्याला एक तिथली स्टोरी सांगितली किंवा एक प्रथा सांगितली. तर ती प्रथा काय आहे ती आबीकडून आपण ऐकून घेऊयात.
आता आपण गरम पाण्याचा झरा उन्हाळे इथून अंघोळ करून निघालो. तत्पूर्वी तिथेच असलेल्या आई महालक्ष्मी मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं आणि आता उन्हाळे पाण्यावरती झरा, गरम पाण्याचा झरा इथे आंघोळ केलेली आहे. प्रथा अशी आहे की उन्हाळे पाण्यावरती झरा गरम पाण्याचा इथे पहिली आंघोळ केली जाते, तिथूनच मग पायी गंगेवरती जायचं, गंगेवरती आंघोळ करून मूळ गंगेचं पाणी घेऊन राजापुरातील प्रसिद्ध असं श्री धुतपापेश्वराचं मंदिर आहे तिथेच पायी जायचं पाणी घेऊन आणि त्या पाण्याने तिथे पिंडीवरती अभिषेक करायचा. ही पूर्वीपासूनची आलेली प्रथा आहे आणि पूर्वीची माणसं ही प्रथा पाळत होती. आपण आता गंगातीर्थाकडे निघालोय. इथून गंगातीर्थ 1 ते 1.5 किलोमीटर बाय रोड असेल आणि तिथला आपण आता गंगातीर्थाचा परिसर पाहूयात. आता आपल्याला पुढे जायचं नाही आहे.
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिणेला राजापूर नावाचं निसर्गरम्य असं शहर आहे. अर्जुना नदीचा पूल आणि नंतर छोटासा घाट ओलांडल्यानंतर शहरापासून 3 ते 3.5 किलोमीटर अंतरावर उन्हाळे नावाचं गाव लागतं, जिथे दर 3 वर्षांनी गंगा प्रगटते. गंगा अवतरण झाल्यावर महाराष्ट्र तसेच दूरदूरवरील ठिकाणाहून अनेक भाविक येथे येत असतात. जसं आमचं गंगेच्या पाण्याने स्नान करून झालं तसं आम्ही येथील एका स्पॉटचं पेंटिंग करायचं ठरवलं आणि तो स्पॉट होता येथील 14 कुंडांचा. म्हणजेच मुख्य काशीकुंडासह दगडाने बांधलेली एकूण 14 कुंड आहेत. सर्व कुंडातून पाणी वाहू लागलं की गंगा आली असं म्हटलं जातं. गंगा अवतरण झालं असं समजल्यावर अनेक भाविक येथे येत असतात. त्याचप्रमाणे गंगा अवतरण हे शिमगोत्सवाच्या दरम्यान झालं तर कोकणातील गावगावच्या देवांच्या पालख्या ह्या गंगेच्या भेटीसाठी येत असतात. त्यामध्ये ढोलवादन केलं जातं, पालखी नाचवली जाते, सर्व काही वातावरण हे आनंदमय असतं. तर ह्या वातावरणाचा आनंद सर्वांनी घेतला पाहिजे. त्यासोबतच आपला हा जो काही निसर्ग आहे तर तो निसर्ग सांभाळणं, त्याची जोपासना करणं हे देखील गरजेचं आहे. तर गंगा दर्शनासाठी आलेले सर्व भाविक पर्यटक आपण साकारत असलेलं पेंटिंग पाहायला येत होते, खूप छान छान कमेंट करत होते. तर त्यांच्याशी गप्पा मारत 1-2 तासामध्ये आपण हे पेंटिंग करून पूर्ण केलं, ज्यामध्ये कौलारू इमारती, 14 कुंड, प्राचीन असं पिंपळाचं झाड, ह्या सर्व निसर्गरम्य वातावरणामध्ये असणाऱ्या गोष्टी आपण आपल्या कॅनव्हासवर रेखांकित केल्या.
तासभरामध्ये आपण गंगेच्या इथे उभे राहून पेंटिंग करून पूर्ण केलं आणि पुन्हा एकदा आपण लांजाला जायला निघालो आहे. तर अभि इथे आहे आणि गौरव आहे. सो गौरव आपल्यासोबत लांजाकडे येईल. अभिचं गाव राजापूर आहे, तर अभि आता इथे थांबणार आहे, म्हणजे इथेच त्याचं घर आहे. सो अभि सोबत होता आणि तो इथला असल्याकारणाने आम्हाला इथली माहितीसुद्धा मिळाली. तर पुन्हा एकदा आपण लांजाला जायला निघूयात. चला अभि.
Bye bye.
मित्रांनो, असा होता आजचा संपूर्ण दिवस. तर आज आपण जी पेंटिंग केली त्यासोबतच गंगे ठिकाणचं जे वातावरण आहे तर ते तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटद्वारे कळवा. तसंच व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. तसंच आपलं इंस्टाग्रामला Rang Chaitanya नावाने पेज आहे, तर त्या पेजला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.